नमस्कार. आज आपण कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा, आज आपण नवीन एक विषयाकडे आलो आहे. Devanadi valley agriculture producer company limited, त्याचे मॅनेजिंग डायरेक्टर आहे अनिल शिंदे यांना आपण देवनदीचा जो प्रवास आहे त्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत आपण. तर देवनदीबद्दल थोडक्यात आम्हाला मार्गदर्शन करा. एक त्यापूर्वी आज आपल्यासोबत दुसरे अरुण वाजे साहेब, खरेदी विक्री संघ सिन्नर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण देवनदीबद्दल थोडं जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव अनिल दत्तात्रय शिंदे. मी देवनदी व्हॅली ॲग्रिकल्चर प्रोड्युसर्स कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून काम करतो आहे. आणि कंपनीचा जर बॅकग्राऊंड म्हटलं तर कंपनी 2011ला रजिस्टर झालेली आहे. साधारणतः 845 सभासद कंपनीचे रजिस्टर सभासद आहे. म्हणजे कंपनी जवळजवळ 20 गावांमध्ये कंपनी काम करते. कंपनीचा जो काही व्यवसाय तो भाजीपाला खरेदी, सोयाबीन खरेदी आणि थेट जे शेतकऱ्यांचा जो माल आहे तो मार्केटपर्यंत किंवा त्या कारखान्यांपर्यंत किंवा त्या याच्या म्हणजे थेट मार्केटमध्ये विक्रीचं काम कंपनी करते. त्यानंतर इनपुट्स, खते, औषधे, बियाणं शेतकऱ्यांपर्यंत, दर्जेदार खत, औषधे, बियाणे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, त्यांना त्याबद्दलचं नॉलेज शेअर करणं, थेट बांधावरती जाऊन त्यांना सल्ला वगैरे देणं आणि त्यांचं उत्पादन खर्च कमी करून उत्पन्न वाढवणं. त्याचबरोबर कंपनीचं पॅक हाऊस कंपनीने बनवलेलं आहे भाजीपाला ग्रेडिंग सॉर्टिंग करण्यासाठी. त्यानंतर कंपनीने एक 100-110 टनाचं कोल्ड स्टोरेज बनवलेलं आहे. कंपनी स्वतःचा वजन काटा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या जे काही हे करताना जे वजनामध्ये चोऱ्या वगैरे होऊ नये किंवा त्यांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी कंपनीने स्वतःचा वेब्रिज पण शेतकऱ्यांच्या हितासाठी तो पण हे केलेला आहे. कंपनी साधारणतः 10 वर्षाचा प्रवास आहे. आणि जे काही सभासद शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत तळ्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न कंपनीने केला, त्यांच्यासाठी काम कंपनी करते आणि चांगल्या याच्यावरती कंपनी सध्या आहे. आणि भविष्यात पण कंपनी जे काही आजूबाजूला जे काही कंपनीच्या याच्यामध्ये जे काही मार्केट आहे तर त्या त्या मार्केटमध्ये कंपनी आपल्या शेतकऱ्यांना पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे आणि ते नक्कीच आम्ही यापुढे पण चांगल्या पद्धतीने काम करू.
हां,
शेतकऱ्यांना त्याचे फायदे करून देऊ.
आणि कोणते कोणते पिकं तुम्ही खरेदी करतात शेतकऱ्यांना?
आम्ही इथं भाजीपाल्यामध्ये तुमचं कोबी फ्लावर असेल, मिरची असेल, त्याच्यानंतर भेंडी असेल, त्याच्यानंतर तुमचं एक्झॉटिक भाजीपाला, ब्रोकोली वगैरे आहे.
आणि त्याची विक्री कुठं करतात?
विक्रीच्या प्रत्येक गोष्टीचं वेगवेगळं मार्केट आहे. त्या मार्केटमध्ये मागणीनुसार आता आमच्याकडे काही कंपन्यांच्या रिटेलमध्ये काही कंपन्या त्यांची काही मागणी असते.
आणि दर तुम्ही शेतकऱ्यांना मार्केटपेक्षा जास्त देता का?
हो, मार्केटपेक्षा म्हणण्यापेक्षा ना माल पण आपण चांगलाच घेतो आणि त्यांना दर पण चांगला देतो.
हम्म.
तर त्याच्यात विषय असा राहतो की कंपनी जेव्हा काम करते ना, तर त्या शेतकऱ्याचं काय होतं की एक तर त्यांना पेमेंट लगेच ॲट that time भेटून जातं, पहिली गोष्ट. दुसरं असं की त्यांना जो काही हमाली वगैरेचा जो खर्च आहे किंवा वजनाचा तोलाई वगैरे जे खर्च आहे, company direct door step service देते, म्हणजे त्याच्या घरापासूनच माल उचलतो.
हम्म.
त्यामुळे तो बाकीचा काही विषय त्याला कुठंच जायची गरज नाही. त्याच्या घरातून माल उचलला की त्याला तिथं कच्चं बिल बनतं, कंपनीत आल्यानंतर पक्कं बिल बनतं, तिथून त्याचा अकाउंट नंबर वगैरे घेतला जातो. आपलं नेट बँकिंग सर्व्हिस आहे, संध्याकाळपर्यंत त्याच्या अकाउंटमध्ये त्याचे पैसे जातात.
ओके.
त्यामुळं
आणि ही जी कंपनी बनवण्यासाठी तुम्हाला कोणी प्रोत्साहन दिलं?
हे आम्हाला आहे ना, याच्यात दोन संस्थांचा मोठा हातभार आहे. याच्यात एकतर कृषी विभाग सिन्नर, तर 2011 पासूनच त्यांनी आम्हाला याच्यामध्ये गट बनवणे वगैरे याच्यात मदत केली होती. आणि दुसरं जे आहे युवा मित्र संस्था, त्या युवा मित्रचे जे सुनील पोटे साहेब होते, जे कोरोनामध्ये ज्यांचे हे झाले, तर ह्या दोन्ही संस्थांनी देवनदी व्हॅली ॲग्रिकल्चर प्रोड्युसर कंपनी.
आणि शेतकऱ्यांचा सध्या फीडबॅक काय की एकत्र येऊन सध्या जो होणारा फायदा आणि पहिलं इंडिव्हिज्युअल होते त्याच्यामध्ये?
नाही, शेतकऱ्यांना अपेक्षित आहे ह्या गोष्टी, बरोबर. शेतकऱ्यांना त्यांना पण एकत्रित राहण्यामध्ये त्यांना आता फायदे कळायला लागले. एकत्र आता बघताय की कोणाच्या पण काही जे म्हणजे कोणती एखादी संस्था किंवा कृषी विभाग असेल किंवा गव्हर्नमेंट असेल, जेवढे लोक एकत्र राहतात त्यांना जास्तीचे फायदे दिले जातात किंवा त्यांचे प्रश्न सुटले जातात. त्यामुळं एकत्रित येण्यावरती लोकांचा 100% भर आहे, मदत करतात.
धन्यवाद. आताच आपण सविस्तर चर्चा केली तर देवनदीमध्ये एकत्रित आल्यामुळे इनपुट खरेदी करणं, त्याच्यानंतर मालाचं एकत्रीकरण करून विक्री करणं, असे बऱ्याचशा गोष्टी सोप्या होत गेल्या आहे आणि शेतकऱ्याला एकत्र आल्यामुळे फायदा झाला आहे. त्याच्याच अनुपाक म्हणजे जे कॉमन सर्व्हिसेस आहे, याच्यामध्ये पॅक हाऊस आहे, कोल्ड स्टोअर आहे, हे बांधणं त्यांना शक्य झालं आहे. आणि असाच प्रवास हा इतरही शेतकऱ्यांनी गट आणि शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून करावा असं आपण आजच्या निमित्तानं आवाहन करत आहोत. धन्यवाद.